वेळ येते आहे, काय सांगाल या संदर्भात आणि शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत?
आज आज माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय प्रकाशदादा सोळुंके तसेच युवकाचे हृदय सम्राट आदरणीय जयसिंग भैया सोळुंके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना ज्या वेळेस कधी शेतकऱ्याचा कुठं अन्याय अत्याचार होत असेल ते सदैव आम्हाला आमच्या नेत्यांनी शिकवलेलं आहे की कुठं जर सत्तेत बी असतात तरी तुम्ही तुमची जी जबाबदारी आहे ती पूर्ण पूर्ण अशी लोकांच्या जनसेवेत गेली पाहिजे, लोकाला त्याचा आपला त्या पदाचा काही उपयोग झाला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही आज वडवणी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रस्ता रोकोचं जे निवेदन केलेलं होतं, आम्ही एक तारखेला निवेदन दिलं तहसीलदार साहेबाला की आम्हाला बारदाना नाही, सी सी आयचं जिनिंग चालू नाही, तसेच विविध मार्गावर शेतकऱ्याची पिळवणूक होत असल्या कारणाने या बँकेच्या संदर्भात बी आज सर्व वडवणी तालुक्याच्या शेतकऱ्याला एक जाचक आट लावलेली आहे, हे बँकेच्या साहेबांनी लावलेली, कारण शासनाने इथून पाठीमागालचं जे बिल माफ केलेलं आहे इथून पुढं बिल येणारच नाही, तर मग ह्यांना लाईट बिल कुठलं द्यायचं? या अशा छोट्या छोट्या शेतकऱ्याची जी पिळवणूक आहे या पिळवणुकीच्या अन्यायाच्या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या आंदोलनाची रूपरेषा ही आज थोडक्यात, कारण की आज फर्स्ट टाइम असल्यामुळं आजचा एक छोट्याखानी कार्यक्रम झाला. यापुढे आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन येणाऱ्या आठ ते पंधरा दिवसात निश्चित निश्चित आम्ही करणार आहेत. ही शासनाने प्रथम नोंद घ्यावा. तहसीलदार साहेबाला आम्ही वारंवार भेटतोय, कारण की आज अशी परिस्थिती की सोयाबीन जर पाहितलं तर शेतकऱ्याला एकतर भावाचं असं चालू आहे सध्या. सध्या युगामध्ये आज कापूस गेल्या वेळेस दहा हजार होता, यावेळेस सात हजार आणि पंच्याहत्तर रुपये म्हणजे सात हजार पाचशे रुपयांनी सीसीआयचा भाव आहे. आणि तेच जर आपण खाजगीमध्ये विकलो आपल्याला पाचशे ते सातशे रुपयाचाही शेतकऱ्याला फटका बसतो. त्या अनुषंगाने समजा तुम्ही एखादा नियोजन करीत शासन म्हणून जर समजा एखादा नियोजन करीत असता, तुम्ही सांगता सीसीआय चालू आहे, शासन बांधील भाव दिलेले आहेत, तर सीसीआय एक दिवसाला एक चालू असन, एकच आठवड्यातून एक दिवस जर सीसीआय चालू असेल तर सगळ्या शेतकऱ्याचे माप कसे होते? ना इलाजाने हे सीसीआय बंद पडत तर लोकांनी कापस कुठं घालायचे नंतर? त्यामुळं आम्ही आज मागणी केलेली आहे की कमीत कमी सहा ते सात दिवस हे सीसीआयचं खरेदी केंद्र चालू पाहिजे, तिथं शेतकऱ्याची पिळवणूक नाही व्हायला पाहिजे. तसेच पीक बँकेच्या मॅनेजरला मी आज प्रथम विनंती करतो तुमच्या माध्यमातून, साहेब तुम्ही कुठंतरी शेतकऱ्याचे लेकरं असताना शेतकऱ्या काय होते, तुम्ही जर समजा आज एखादी जर भेट कागदच तुम्हाला भेटत नसेल ते उपलब्ध करून कुठून द्यायचं तुम्हाला? ही शासनाने तुम्हाला कर्जमाफी करून लाईट बिल माफ आहे, इथून पुढचं येणार नाही तर मग तुम्हाला लाईट बिल कुठून द्यायचं?
एवढा मागण्या घेऊन आम्ही आलो.
सचिनराव, हे जे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनासंदर्भात अधिकाऱ्यासोबत तुमची काय चर्चा झाली या संदर्भात?
सदरील आंदोलन हे आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेबांना आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती केली होती की बाबा वडवणी तालुक्यातील कापूस खरेदी केंद्र हे आठवड्यात फक्त एक दिवस चालतं. त्या संदर्भात आदरणीय आमदार साहेब वरिष्ठांशी बोलल्यानंतर वारंवार बोलले, त्यांचा नंतर आम्ही त्या सी सी आयच्या अधिकाऱ्यांना बोललो तर त्यांचं असं म्हणणं आलं की बाबा एकच ग्रेडर जे की पांडे नावाचे ग्रेडर आपल्या वडवणी तालुक्यासाठी आहेत आणि त्यांच्या अंडर पाच जिनिंग आहेत, वडवणी वडवणी तालुक्यातील एक व बीड तालुक्यातील चार, म्हणजे बीडला चार दिवस माफ होतं आणि वडवणी तालुक्याला एक दिवस माफ होतं. म्हणून आमची त्यांना विनंती होती की बाबा आपण वडवणीला एकच जिनिंग आहे आणि ती जिनिंग निदान आठवड्यात चार ते पाच दिवस चालू ठेवण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना कापूस घालण्याला या ठिकाणी सोयीस्कर राहील. तसेच या ठिकाणी दुसरा मुद्दा आम्ही या ठिकाणी उपस्थित केलता, त्या मुद्द्याच्या अनुषंगानं शेतकऱ्यांना या ठिकाणी सोयाबीन खरेदी करताना बारदाना हा शासनाला खरेदी करून शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी वारंवार विनंती करून आपले बीड जिल्ह्याचे डी एम ओ साहेब आदरणीय वाजपेयी साहेब यांना आम्ही विनंती केली की साहेब हा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, शेतकरी अडचणीत असतो, सोयाबीनचं पीक हे तात्काळ विकणं त्यांच्यासाठी आवश्यक विषय आहे आणि आपण जर बारदाना ह्यांना देत नसतील तर हे खूप दिरंगाईची बाब आहे. परंतु त्यांचं आम्हाला असं उत्तर आलं की बाबा एकट्या वडवणीतच नाही, पूर्ण महाराष्ट्रात सध्या बारदाण्याची अडचण आहे. त्यावरही आम्ही त्यांना अशी विनंती केली की बाबा शेतकरी हे स्वतः बारदाना उपलब्ध करतील त्यांच्या खर्चाने, परंतु त्यांच्या सोयाबीनच्या बारदाण्याचे पैसे आपण शासनाने नंतर शेतकऱ्यांना देण्यात यावेत, जेणेकरून शेतकऱ्यांचे माप तात्काळ चालू होतील. तसेच या ठिकाणी पीक विम्यासंदर्भात बी प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केले. पीक विम्यासंदर्भात बँकेच्या मॅनेजरने आमचे वडवणीचे नगराध्यक्ष आदरणीय शेषरावबापू जगताप यांना असं म्हणले की बाबा काही शेतकऱ्यांच्या जर अडचणी असतील तर आपण प्रत्यक्षात या शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी येऊन उपस्थित राहावं, अशी शेषराव बापू यांना कल्पना दिली. मलाही महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे अधिकाऱ्यांनी असं सूचना केल्या की बाबा काही अडीअडचणी असतील तर आम्ही सोडवण्यास या ठिकाणी तयार आहोत, परंतु आपण असा रस्ता रोकोचा याचं इतकं असं पुढचं पाऊल न घेता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत.
काय सांगताल बापू, नगराध्यक्ष या नात्याने या ज्या परिस्थितीवर आपलं काय मत आहे?
गेल्या दीड महिन्यापूर्वी या महाराष्ट्रात निवडणुका झाल्या, नवीन सरकार स्थापन झालं, परंतु दीड महिन्यापासून मला वाटतं कालच मी न्यूज चॅनलला बातमी बघितली की आणखी अठरा मंत्र्यांनी पदभारच घेतले नाही, कामकाजाला सुरुवातच केली नाही. अशा परिस्थितीमध्ये आणखी पालकमंत्र्याच्या निवडी नाही, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणी वाली नाही. या शेतकऱ्यांचे वाली म्हणून या ठिकाणी आमचे लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांना या शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात आल्या आणि त्या अनुषंगाने वडवणी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज वडवणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि कापसाच्या जिनिंगचा विषय असेल किंवा मग सोयाबीन खरेदीचा विषय असेल, तसेच शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचा प्रश्न असेल, या विविध प्रश्नावर आज या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी शेतकरी हा सत्तेतही नसतो आणि विरोधातही नसतो, तो त्याच्या काबाड कष्ट करण्यात व्यस्त असतो. त्यामुळे आम्ही सत्तेत असू किंवा विरोधात असू, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याला अडचणी येतील, ज्या ज्या वेळेस शेतकरी अडचणीत येईल त्यावेळेस आमचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब, आमचे नेते जयसिंग भैया सोळंके साहेब यांच्या आदेशानुसार जो जो आदेश येईल शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी यापुढेही आम्ही रस्त्यावर उतरू आणि या मागण्या जर आता मागणी नाही झाल्या तर यापुढेही आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार जे जे आम्हाला आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्यासाठी आंदोलन करू.
मग भारतीय स्टेट बँक असेल किंवा ग्रामीण बँक असेल, शेतकऱ्यांच्या पीक कर्ज हे वेळेवर मिळत नाहीत. त्यांना का एका एका कागदासाठी दहा दहा चकरा माराव्या लागतात, जे कागद उपलब्धच नाही असे कागद सांगितले जातात. तर याबाबत तुमचं बारकाईने लक्ष आहे का शेतकऱ्याच्या या कर्ज प्रकरणावर?
ज्या दिवशी आम्ही पक्षाच्या वतीने आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये पीक कर्जाचा विषय होता, त्याच्या दुसऱ्या दिवशी तहसीलदारांनी स्टेट बँक इंडियाचे मॅनेजर यांना संपर्क केला असता त्यांनी आपल्या निवेदनानुसार त्यांना विचारणा केली. त्यावर बँकेच्या व्यवस्थापकांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं, जर मी तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत, जर कुणाच्या काही अडचणी असतील तर तुम्ही प्रत्यक्ष भेटा, आपण त्यातून नक्की मार्ग काढू आणि आपण शेतकऱ्यांची अडवणूक होणार नाही यासाठी प्रयत्न करू, असं बँकेच्या वतीने आम्हाला कळवण्यात आलेलं आहे. आम्ही आता हे आंदोलन संपल्यानंतर बँकेच्या व्यवस्थापकांची भेट घेऊन ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्रश्न अडकले असतील, पीक कर्जाला अडचणी आल्या असतील, त्या बँकेच्या व्यवस्थापकाशी चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न करू.
ओके, धन्यवाद बाबू.